नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. काही काही व्यक्तींच्या घरचं जे गणपती बाप्पा आहेत ते 5 दिवसाचे असतात, 7 दिवसाचे असतात, 3 दिवसाचे असतात, 1.5 दिवसाचे असतात. तर प्रत्येकाच्या घरामध्ये जो काही नियम असेल त्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतो. परंतु गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपण त्यासोबत कुठला नैवेद्य दिला पाहिजे, म्हणजे गणपती बाप्पांना शिदोरी कुठली दिली पाहिजे, त्याचबरोबर आपण पूजेमध्ये जे काही सामग्री वापरलेली आहे त्या सामग्रीचं करायचं काय, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर मेन म्हणजे आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्या घरामध्ये आरती करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांसाठी आपण 10 दिवसामध्ये जे काही फुलं, दुर्वा, विड्याची पानं वगैरे वापरलेले असतात ते आपण निर्माल्यात टाकायचे आहेत किंवा आपण गणपती बाप्पांचं जिथं विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांना फळं वगैरे ठेवलेले असतील तर चांगली फळं असतील तर म्हणजे पिकलेली वगैरे तर त्याचा प्रसाद म्हणून वापर करायचा आहे आणि कच्ची जर फळं असतील ठेवलेली तर ती कच्ची फळे आपण फुलांसोबत म्हणजे निर्माल्यात टाकून द्यायची आहेत. त्याचबरोबर आपण जो कलश मांडलेला असतो तर कलशावरील नारळ काय करायचा, तर कलशावरील जो नारळ आहे तो आपण फोडून प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर कलशामध्ये जो 1 रुपया आणि सुपारी हे टाकलेलं असतं तर तो 1 रुपया आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्याचबरोबर जी सुपारी आहे ती आपण नंतर पुन्हा कधी कलश मांडणार आहोत किंवा पुढच्या वर्षी कलशासाठी देखील ती सुपारी वापरू शकतो, ती आपण जपून ठेवायची. त्याचबरोबर कलशाच्या खाली जे आपण तांदूळ वापरलेले असतात तर त्या तांदळाचं काय करायचं, तर ते जे तांदूळ आहेत ते आपण पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. त्याचबरोबर पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली आपण जे तांदूळ वापरलेले असतात ते देखील तुम्ही पक्ष्यांनाच द्यायचे आहेत. त्याचबरोबर कलशामध्ये जे पाणी असतं ते त्या पाण्याचं काय करायचं, तर ते पाणी आपण आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील झाडांना ते अर्पण करायचं आहे. फक्त आपण हे जे पाणी आहे ते तुळशीला अर्पण न करता बाकी घरातील कुठल्याही झाडांना तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करताना त्यामध्ये जे आपण जानवं वगैरे घातलेलं असतं गणपती बाप्पांच्या मूर्तीला ते देखील आपण गणपती बाप्पांसोबतच द्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जर हार वगैरे टाकलेले असतील वेगवेगळे म्हणजे फुलांचे वगैरे, म्हणजे आपण आर्टिफिशियल जर हार देवबाप्पांना घातलेले असतील तर ते हार तुम्ही काढून घेऊ शकता किंवा म्हणजे गणपती बाप्पांसोबत देखील देऊ शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या मर्जीनुसार वापर करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या खाली जे आपण वस्त्र ठेवलेलं असतं म्हणजे जे आसन असतं ते आसन आपण कुठल्याही पूजेमध्ये वापरू शकतो, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर या ज्या गोष्टी आहेत ज्या पूजेमध्ये आपण सामग्री वापरलेली आहे तर कोणत्या गोष्टींचं काय करायचं याविषयी मी सविस्तर तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जन करताना म्हणजे विसर्जनाला जाण्यावेळेस आपण गणपती बाप्पांसोबत हमखास आपण शिदोरी द्यायची आहे, म्हणजे भाजीपोळीचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांसोबत द्यायचा आहे. त्याचबरोबर मेन म्हणजे मोदक, या ज्या दोन गोष्टी आहेत त्या तुम्ही आवर्जून गणपती बाप्पा विसर्जनाला जाताना आपण त्यांच्यासोबत म्हणजे जे साहित्य असतं त्यामध्ये तो प्रसाद द्यायचा आहे. तर या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की उद्याच्या दिवशी आवर्जून करा. तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य ज्या काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे निघून जाणार आहेत. आणि मेन म्हणजे गणपती बाप्पांच्या जो आपण म्हणजे मखर वगैरे लावलेला असेल तर तो मखर वगैरे उद्याच्या दिवशी तुम्ही कधीच उचलायचा नाही, हे मात्र तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण तिथं समया वगैरे लावलेले असतात तर त्या समया जोपर्यंत तेवत आहेत तोपर्यंत त्या त्याच ठिकाणी ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपले जे गणपती बाप्पा म्हणजे छोटी मूर्ती आपण त्या गणपती बाप्पांच्या समोर पूजलेली असती तर त्या गणपती बाप्पांना देखील आपण अभिषेक वगैरे करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण आपल्या देवघरामध्ये हे गणपती बाप्पा ठेवायचे आहेत. तर या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.